मान्यवरांच्या हस्ते सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. यानंतर श्री अक्षय ताठे, पत्रकार प्रतिनिधी, लॉर्ड मराठवाडा या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत श्री सुदर्शन काकडे हे करतील. सुदर्शन काकडे. विनंती करतो की सगळे.
झालं चालू. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, पोलीस कर्मचारी जे आहे मुफसल संवर्ग अधिकारी संघटना यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांची काय मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर आजच्या या तुमच्या बैठकीत?
मुफसल मध्यवर्ती संघटना ही महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटची संघटना असून आमच्या मागण्या अशा काहीच नाही आहेत, पण मागण्यासाठी आम्ही जमलेलो नसून एक स्नेहसंमेलन आहे की बाबा आमचे जे लिपिक कर्मचारी आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन काय जे असेल ते त्यांनी एकमेकाच्या करून घ्यावी आणि पुढे एकमेकाच्या उपयोगासाठी काहीतरी ध्येय धोरणं ठरवून त्यांनी त्याची कामं करावं, हे आमचं आहे. बाकी सरकारच्या आमच्या काही मागण्या वगैरे नाही आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला आज जरेर सर लाभलेले आहेत. कृपया त्यांनी उपस्थित करण्यासाठी.
आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर देवीदास जरारे, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र. आज रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मुफसल कर्मचारी अधिकारी संघटनेचं एक स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मुफसल संवर्ग कर्मचारी अधिकारी संघटनेच्या माध्यमातून राज्यातील सर्व परिक्षेत्राचे कर्मचारी या संमेलनाला उपस्थित आहे. त्यांनी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेसोबत, जी की राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करते, त्यांच्यासोबत संलग्न होण्याचा ठराव या निमित्ताने घेतलेला आहे. निश्चितच त्यांचे जे खातेनिहाय प्रश्न आहे ते मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रयत्नशील राहील.
काय काय समस्या असतील आणि मा- मार्गी लागणार?
त्यांचे खात्यांतर्गत प्रश्न आहे, जसे की नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण हवं आहे, त्यांचे वेतन श्रेणीचे मुद्दे आहे, नंतर आकृतीबंधाचा विषय आहे. हे सर्व प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना ही राज्यस्तरावर काम करते, त्यासोबत संलग्न होण्याचा त्यांनी आज निर्णय घेतला.
अ, सरांशी घेतो सांगा आणि काय पद्धत.
मी सुरेश करपे, राज्य संघटक, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज हे संघटनेचं मेळावा घेतलेला आहे.
सर इकडेच बोला.
निश्चितच या संघटनेचे मुसफल संघ सर्व प्रश्न मध्यवर्तीला संलग्न झाल्यानंतर सर्वच मध्यवर्तीच्या माध्यमातून जी सतरा लाख कर्मचारीचं नेतृत्व करते त्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मध्यवर्ती पुढाकार घेईल आणि सर्व प्रश्न मार्गी लागतील.
आता काय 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 सध्या प्रश्न मार्गी लागलेत आणि आता येणाऱ्या काळात काय काय लक्ष आहे?
जे काही वेतन श्रेणीचे प्रश्न आहे त्यांच्या खात्याअंतर्गत प्रश्न असतील आणि जे सामूहिक प्रश्न म्हणजे आठवा वेतन आयोग लागू व्हायला पाहिजे, जुनी पेन्शनचा विषय, खाजगीकरण कंत्राटीकरण रद्द व्हायला पाहिजे, रिक्त जागा भरत नाही सरकार, असे विविध अठरा मागण्या घेऊन आपण नऊ डिसेंबरला जे शासनाचं हिवाळी अधिवेशन नागपूरवर होत आहे तिथं आपण साखळी उपोषण करणार आहोत आणि यामध्ये निश्चितच आज या संघटनेचे सर्व पदाधिकारी सामील होतील असा आम्ही तो एक ठराव घेतलेला आहे.
अ, मुख्यमंत्री असेल किंवा शासनापर्यंत काही निवेदन वगैरे किंवा डायरेक्ट दिलं असेल?
मुख्यमंत्री शासनानं दोन हजार तेवीसला जुनी पेन्शन योजना जी आहे ती मान्य केली, परंतु तिची अंमलबजावणी होत नाही आज आणि यासाठी आपण वेळोवेळी मध्यवर्तीच्या माध्यमातून निवेदनं दिले. काल अकरा नोव्हेंबरला आपण प्रत्येक राज्यातील जिल्हाधिकाऱ्यालयासमोर निदर्शने केली मोठ्या संख्येने, तरी पण शासन त्याकडे जर लक्ष देत नसेल, त्यामुळेच आपण आठ डिसेंबरपासून जे हिवाळी अधिवेशन चालू होतं आहे आणि आपण राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना जी सतरा लाख कर्मचाऱ्याचं नेतृत्व करते ते आपण नऊ डिसेंबरपासून मोठ्या संख्येने ते साखळी उपोषणाला आपण बसणार आहोत आणि निश्चितच शासनाला संघटनेची दखल घ्यावी लागेल तथा अन्यथा आपण ते भाग पाडू ही स्पष्ट भूमिका मध्यवर्ती संघटनेची आहे.
काय सांगाल आता सध्या प्रश्न?
नमस्कार, मी सुहास मुंडे, कार्यालय अधीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र. आज प्रथमतः संभाजीनगरमध्ये मफुसल पोलीस अधिकारी कर्मचारी संघटनेचं पहिलं स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. मुफसल संवर्गातील कर्मचारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते मध्यवर्ती संघटनेच्या मार्फत कसं सोडवता येईल, त्यांच्याशी चर्चा करून कसा मार्ग निघेल, त्यांच्याशी संलग्न होऊन काय कर्मचाऱ्यांचं हित पाहता येईल, यासाठी छोटेखानी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे मुफसल अधिकारी कर्मचाऱ्यांनी. यापुढे सनदशीर मार्गाने सगळ्या मागण्या शासनाशी मांडून मान्य करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.